कोणी नाव कसं बरं खोनी? <laughs> गावदेव प्रसन्न निशन लक्ष्मण पडेल खोनी, कसं नाव टाकले बघ.
आज चिराग भगत आपण स्टेज जाऊया. चिराग भगत, चिराग भगत आपण स्टेज जाऊया. गाडी
डाव्या खालल्या गाड्या पळतायत. दोघांच्यात परत एकदा लढत चालवली. कोण होतं बिंजोडच्या शर्यतीचा मानकरी? अतिशय सुंदर.
आणि आत्ता आल्या शर्तीत उजवी साहेब धन्यवाद.
विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
गाडी नंबर.